हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. मैत्रिणी, अतिशय सोप्या पद्धतीत आपण मोदक करतो आहोत. तर हे बघा, एक नारळ किसून घ्यायचा आहे आणि एका पातेल्यात तूप टाकायचं आहे. तूप वितळलं की नारळाचा किस टाकायचा आहे. हे बघा, हा नारळाचा किस टाकलेला आहे पातेल्यामध्ये. आता तो चांगला हलवून घ्यायचा आहे, चांगला मिक्स करून घेऊयात. आणि गूळ टाकायचा आहे. जितका माप मोजून घ्यायचा आहे, जितकं सारण असेल तितका गूळ घ्यायचा आहे. हे बघा, आता चांगलं मिक्स करायचं आहे. आणि स्वादानुसार वेलची पावडर टाकायची आहे आणि चांगलं मिक्स करूयात. मैत्रिणींनो, जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता हे जायफळ टाकायचं आहे, असं किसून टाकायचं ताजं ताजं. मग एक मोदकाला एक स्वाद छान येतो. हे बघा, आता आपण चांगलं मिक्स करायचं परत. हे बघा, अशा पद्धतीने चांगलं मिक्स करूयात. आता चिमटीने अर्धा चिमट मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यावर गोडाचा पदार्थ आहे म्हणून थोडंसं मीठ टाकलं की चव चांगली बॅलन्स होते. आता हे बघा, झालेलं आहे. हे साईडला ठेवायचं आहे आणि दुसरी कढई गरम करायला ठेवायचं आहे. त्यामध्ये एक ग्लास पाणी टाकायचं आहे. पाणी चांगलं उकळी येऊन द्यायची आहे. आता स्वादानुसार नमक टाकायचं आहे, चवीनुसार सॉरी. हे बघा, आणि पाण्याला उकळी आली. आता एक चमचा आपण तूप टाकलेलं आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये पीठ टाकायचं आहे. हे इंद्रायणी तांदळाचं पीठ आहे. इंद्रायणी तांदूळ आणून स्वच्छ निवडून दळून आणलेले आहेत. मोदक करताना मोस्टली आपण इंद्रायणी तांदळाचाच वापर करायचा. इंद्रायणी तांदूळ चिकट असतो, त्यामुळे आपल्या मोदकाला चिरा जात नाहीत. हे बघा, आता थोडं पातळ आहे, त्यामध्ये अजून थोडंसं पीठ ॲड करावं लागणार आहे. आता मी अंदाजे टाकलं म्हणून, नाहीतर एक ग्लास पाणी आपण घेतलं तर एक ग्लास पीठ टाकलं तर पाणी आपल्याला बरोबर जमतं.
अंदाज बरोबर आहे, जितकं पाणी तितकं पीठ घ्यायचं. आता हे बघा, हे बरोबर आहे. आता थोडी कढई गरम असते म्हणून एका परातीमध्ये काढून घ्यायचं आहे, म्हणजे पीठ लगेच थोडं थंड होईल. अगदी पूर्ण पण पीठ थंड होऊन द्यायचं नाही, मग गुठळी राहते. गरम गरम थोडंसं कोमट असेल तेव्हाच पीठ मळायचं. आता थोडासा पाण्याचा हात लावून लावून हे पीठ चांगलं एक दहा मिनटं मळून घ्यायचं आहे. हे बघा, हे अशा पद्धतीने पाण्यात हात बुडवायचा आणि चांगलं मळून घ्यायचं आहे. हे पीठ मळायला दहा मिनटं चांगले लागतात. आता एका प्लेटला जे आपण मोदक ठेवणार आहोत त्या प्लेटला आपण तूप लावून घ्यायचं आहे. तूप लावलं की खाली मोदक चिकटणार नाही म्हणून तूप लावायचं. आता हे बघा, हे लिंबाच्या आकाराचा एक गोळा आपण काढून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने हा गोळा चांगला मळून घ्यायचा आणि पीठ सुक्या पिठामध्ये घोळून घ्यायचा आणि अशा पद्धतीने गोल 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 करत वळून घ्यायचा आहे गोळा हा. बघा, अंगठ्याची बाजू आतमध्ये टाकायची ठेवायची आणि ह्या चार बोटाने आपण हे करायचं. आणि जर चिकटत असेल तर ही चारी बोटं पिठात जरा बुडवून घ्यायची आणि अशा पद्धतीने हे गोल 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 करत लाटी वळून घ्यायची आहे. हे बघा, कडा कडा त्याच्या दाबून दाबून घ्यायच्या म्हणजे कडा पातळ होतात. आणि अंगठा मध्ये ठेवायचा म्हणजे मध्ये पण जाड राहत नाही, बरोबर वळली जाते ही. हे बघा, हे असं प्रॅक्टिस करून करून हे येतं फटाफट वळायला. हे बघा, आता हे याच्यामध्ये सारण भरायचं आहे आणि प्रेस करून घ्यायचं मधोमध. आणि हे बघा, अशा पद्धतीने कडा फोल्ड करून घ्यायच्या आहेत सगळ्या. हे बघा, हे बघा, आता हे झालेलं आहे. आता असं मध्ये मध्ये प्रेस करायचं. हे बघा, असं आतल्या बाजूने घ्यायचं आहे आणि हे बघा अशा पद्धतीने हे मिठवून घ्यायचं आहे त्याला. हे बघा, झाला मोदक रेडी. आता आपण अजून एक करून बघूयात. या प्लेटमध्ये हे मोदक ठेवून द्यायचं आहे.
हे बघा, आता दुसरी पण एक लिंबाच्या आकाराचा एक गोळा घ्यायचा आहे. अशाच पद्धतीने हे वळून घ्यायचं आहे. हे बघा, सारण ठेवायचं आहे मधोमध आणि साईडच्या कडा अशाच मोडून घ्यायच्या आहेत. आता हे आतमध्ये असं जोखून घ्यायचं आणि असं हे बघा अशा पद्धतीने हे मोदकाचा आकार द्या दे द्यायचा. हे बघा, झाला मोदक. आता ना मी तुम्हाला लाटून एक दाखवते. हे बघा, पिठाचा गोळा घ्यायचा आणि सुक्या पिठामध्ये घोळायचा आणि आपण जशी पुरी लाटतो त्या पद्धतीने हे लाटून घ्यायचं. हे पण सोपी पद्धत आहे. हे बघा, अशा पद्धतीने हे लाटून घ्यायचं आहे. जर आपल्याला हातावर वळता येत नसेल तर अशी लाटायची आहे. हे बघा, मधोमध घ्यायचं आहे आणि पहिले दाखवलं त्या पद्धतीने ह्या सगळ्या कड्या मोडून घ्यायच्या आहेत. झालेला आहे मोदक. आता हे बघा, कढईमध्ये पाणी उकळायला ठेवलं होतं, उकळलेलं आहे. आता याच्यामध्ये ही प्लेट ठेवून देऊयात. हे बघा, झाकण ठेवायचं आणि सात ते आठ मिनटं वाफ देऊन घ्यायचं आहे. हे बघा, आता झालेले आहे. गॅस बंद करायचा आहे आणि असंच पाच मिनटं ठेवून द्यायचं आहे. हे बघा, आता पाच मिनिटांनी झालेले आहेत मोदक. मैत्रिणींना वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. उद्या भेटू दुपारी तीन वाजता. तोवर धन्यवाद.